राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
वातावरणामध्ये अकोले विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांचा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना आपण सर्वजण या निमित्तानं उपस्थित झाला त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, साहेबांबद्दल सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला लाभलेला एक कोहिनूर हिरा असं संबोधन या आमदार साहेबांबद्दल मी करेन. ज्यावेळेस साहेब आम्ही इतर विधानसभा मतदारसंघातील आमदार पाहतो त्यावेळेस एक गोष्ट आमच्या निदर्शनास येते की ती म्हणजे सामान्य माणूस आमदारापर्यंत पोहोचू शकत नाही. परंतु डॉक्टर साहेबांबद्दल सांगायचं झालं तर अगदी सामान्यातील सामान्य माणूस आमदार साहेबांना फोन करू शकतो. साहेब, मी देखील तीन चार आमदार साहेबांसोबत काम करतो, आमचे नेते अजयजी. मात्र बऱ्याच वेळा मी तुम्हाला कोणत्याही कामाबद्दल फोन केला तर परत तुम्ही फोन करता. सुमारे तीन साडेतीन कोटीचा निधी देण्याचं काम खऱ्या अर्थानं साहेबांनी केलं. साहेब, या वाढदिवसाच्या निमित्तानं आमचे नेते अजय भाऊ देखील या व्यासपीठावर आहेत की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहू हा शब्द या वाढदिवसाच्या निमित्तानं देतोय. पुनश्च एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देत असताना आपणास उदंड निरोगी आयुष्य लाभो या शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.